नमस्कार मंडळी, मी विनोद बंडबे पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या कोकणी बाणा या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी आज पाऊस थांबलेला आहे बऱ्यापैकी, कारण की काल रात्रीपासून जो पाऊस सुरू झाला होता नऊ वाजल्यापासून आम्ही आम्ही गेलो होतो कुर्ल्यांचा खेकड्यांचा ब्लॉग बनवायला, पण अर्धवट गेलो आणि पाऊस आला नऊ वाजता आणि तो पाऊस सकाळपर्यंत पडत होता आणि बऱ्यापैकी सात वाजल्यापासून पाऊस थांबला आहे. आणि आज मला मालगुंड गावाचा शूट करायचं होतं. मालगुंड गाव म्हणजेच रत्नागिरीमधील एक प्रसिद्ध असं ठिकाण आहे ज्याचा इतिहासात उल्लेख होतो आवर्जून. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, इथे बोर्ड आहे आणि मी आता उभा आहे त्याच्या मागे, माझ्या मागे कमानीसुद्धा आहे मालगुंड गावाची, तुम्ही पाहू शकता वरती. तर मंडळी मालगुंड गावाचा इतिहासात उल्लेख होतो यासाठी कारण की कृष्णाजी केशव दामले ज्यांचं टोपण नाव केशवसुत आहे त्यांचा इतिहासात उल्लेख होतो. ते कवी होते पूर्वी, त्यांचे साहित्य गाजलेले आहेत. जपूर जा, आम्ही कोण अशी साहित्य त्यांची गाजलेली आहेत. आणि तुतारी ही कविता तुमच्या परिचयाची असेलच मित्रांनो. आणि आज जी राज्यराणी आपली धावते, कोकण रेल्वेमध्ये राज्यराणी धावते, तिचंही नामकरण झालं आहे तुतारी म्हणून. आणि अशी काही प्रसिद्ध ठिकाणं आहेत. कवी केशवसुतांचं इथे जन्मस्थान आहे मालगुंड हे. आणि ही जी कमानी पाहताय तुम्ही, वरती लिहिलेलं आहे कवीवर्य केशवसुत प्रवेशद्वार ग्रामपंचायत मालगुंड. तर इथून मालगुंड गावाची सुरुवात होते. आणि माझा सागर आहे, माझा भाऊ इथे, तो आता आपल्याला दाखवणार आहे, त्याचंच गाव आहे. सागर मालगुंड गावामध्ये अवचितवाडीत राहतो. सागर गोंदबरे म्हणून त्याचं पूर्ण नाव आहे आणि तो आज आपल्याला मदत करणार आहे मालगुंड गाव दाखवण्यासाठी. तर मंडळी आपण पाहूया काय काय वसलेलं आहे मालगुंड गावात. तर आज ह्या ब्लॉगमध्ये आपण टिपणार आहोत सर्व ठिकाणं आणि इथला निसर्ग. तर तुम्ही आमच्यासोबत, माझ्याबरोबर आहे पाठी, तुम्ही पाहू शकता आदी आहे, आदी आहे आदी आणि देवेंद्र गाडी चालवतोय.
मंडळी सागर
तर सागर आपल्या ठिकाणांची माहिती देणार आहे. मालगुंड गावामध्ये सागर काय काय प्रसिद्ध असं ठिकाण आहे?
मालगुंड गावामध्ये सर्वप्रथम आता आपण चाललोय कवी केशव स्मारकांमध्ये तेथे जातोय आपण.
हो
तर तिकडनं तेच झाल्यावर सर्व म्हणजे आता सध्या लॉकडाऊनमुळे ते आत जाता येणार नाही आपल्याला.
हो, बाहेरून तर दिसेल आपल्याला.
आणि त्याच्या हां बाहेरून नक्की दिसेल.
बाहेरून मित्रांनो तुम्हाला मी केशवसुतांचं जे स्मारक आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आतमध्ये जाता येणार नाही कारण की कोरोनामुळे आता बंद केलेलं आहे, त्यामुळे आतमध्ये जाऊन आपल्याला पाहता येणार नाही त्यांच्या कविता वगैरे. खूप मिस करू. जेव्हा कोरोना निघून जाईल, जेव्हा लॉकडाऊन संपेल पूर्ण. आता लॉकडाऊन तर सध्या नाही आहे, अनलॉक सुरू आहे, पण परंतु तरीसुद्धा ते बंद केलेलं आहे. तर, तर
आणि आणि त्याच्यानंतर आपण जाऊ डायरेक्ट आपल्या ते ऐतिहासिक मंदिर आहेत, म्हणजे आधीची पुराण काळात म मंदिर आहेत, ते आपण मंदिरं पाहू आता.
बरं बरं तर अशी काही प्रसिद्ध ठिकाणं आहेत, मंदिरं म्हणा किंवा कश कवी केशवसुतांचं स्मारक म्हणा, शाळा म्हणा इथला, आणि आजूबाजूचा जो निसर्ग आहे, समुद्र किनारा आहे आपला, कोकण किनारपट्टी आहे, ती पण पाहू.
किन स्वप्राणाने भेदून टाकीन सगळी गगने दीर्घजीच्या त्या किंकाळीने, अशी तुतारी द्या मज लागुनी. तर मंडळी ह्या ज्या कविता आहेत तुम्ही पाहू शकता, ज्याचं प्रदर्शन इथे केलं आहे त्या कवी केशवसुत यांच्या कविता आहेत. त्यांनी जपलेल्या, त्यांनी ज्या लिहिलेल्या कविता आहेत, त्यांनी रचलेल्या कविता आहेत, त्या सर्व कविता आहेत तुम्ही आता बघितल्या आहेत हा. आणि हे त्यांचं जन्मस्थान आहे, हे त्यांचं जन्मघर आहे, तुम्ही पाहू शकता या बाजूला कौलारूचं जन्मघर आहे. आणि मंडळी मागेही तुतारी आहे, तुतारीचा स्टॅच्यू आहे जो आपण पाहिला तिकडे, त्यावर एक पाटीही कोरलेली आहे. आणि कवी केशवसुतांचं ज्यावेळेस त्यांनी कविता केली होती ही, तेव्हा तुतारी कविता केली होती, तेव्हा ती तारीखही दिली त्या पाटीवरती. आणि हा तो स्टॅच्यू आहे तुतारीचा, तुम्ही पाहू शकता. हे आहे कवी केशवसुतांचं जन्मघर, कौलारूचं जन्मघर आहे कौलारू असं. आणि हे समोर त्यांचं अंगण आहे, अंगणात समोरच मध्यभागी तुळस आहे मंडळी, आणि दोन्ही बाजूला दीपस्तंभ आहे. तर मंडळी ज्या कवींनी इतिहास गाजवला त्या कवींमध्ये कवी केशवसुत यांचंही नाव अग्रस्थानी येतं. तर असं केशवसुतां केशवसुतांचं जन्मस्थान आपल्या मालगुंडमध्ये वसलेलं आहे आणि त्यांच्या कविता तुम्ही पाहिल्यातच, सर्वांच्या परिचयाच्या आहे. तुतारी ही कविता सर्वांच्याच परिचयाची आहे. मित्रांनो तुम्ही राज्यराणी या गाडी ऐकली असेल, आपली राज्यराणी जी कोकण रेल्वेत धावते, त्या राज्यराणीचं नामकरण केशवसुतांच्या तुतारी या कवितेवरूनच केलेले आहे. तिचं आज तुतारी एक्सप्रेस म्हणून नामकरण केलेले आहे. आणि मंडळी मित्रांनो तुम्हाला अधिक माहिती हवी असेल कवी केशवसुतांबद्दलची तर त्यांचं एक पुस्तक आहे संपूर्ण कवी केशवसुत, तर तेही तुम्हाला उपलब्ध असेल किंवा गुगलवरती गेलात तरी तुम्हाला अधिक माहिती मिळेल याबद्दल. आणि बाकी जर तुम्ही बघितलातच किती सुंदर असं इथला निसर्ग आहे आणि त्यांचं जन्मघर आहे. आणि मंडळी आम्हाला सार्थ अभिमान आहे की कवी केशवसुत यांचं जन्मस्थान आमच्या मालगुंड आणि रत्नागिरी तालुक्यात झालेलं आहे, रत्नागिरी जिल्ह्यात झाले आहे. तर मित्रांनो जसं तुम्हाला माहितीच आहेत की रत्नागिरीतच आपल्या बरेचसे क्रांतीवीर आहेत, जसे स्वातंत्र्यवीर सावरकर, लोकमान्य टिळक, झाशीची राणी आपल्या तिथले जन्मलेले आहेत. तर आणि ह्यापैकीच एक आहे कवी केशवसुत, ज्यांनी आपल्या कवितांमार्फत आपल्या कवितांमार्फत तर मंडळी असं होतं कवी केशवसुत यांचं जन्मस्थान तुम्ही आता बघितलातच. त्यांचं कौलारू घर, समोरचं अंगण, दीपस्तंभ, तुळस आणि मागे ज्या कविता कोरलेल्या आहेत त्याचा कवितांचा संग्रह केलेला आहे, तो तो आता तुम्ही बघितलातच. आणि आता आपण पुढे चाललो आहोत. इथे एक महाविद्यालय आहे, शाळा आहे मालगुंडमधली, बलिराम परकर म्हणून शाळा आहे, महाविद्यालय आहे, त्यात आपण पाहणार आहोत. इथेच पुढे गेल्यानंतर बलिराम परकर महाविद्यालयाजवळ ही शाळा आहे मालगुंड गावची. आणि म्हणजे तुम्ही पाहू शकता की आता बंद आहे ते लॉकडाऊनमुळे, म्हणजे कोरोनामुळे बंद आहे ही शाळा. तर आपल्याला आतमध्ये जाता येणार नाही, आतमध्ये जाऊन शाळेतला जो परिसर आहे तो आता घेता येणार नाही आहे. तुम्ही बाहेरूनच बघू शकता, ही आहे शाळा मालगुंड गावची. आणि मागे तिकडे कबड्डीसाठी मैदान आहे, तिथे पण जाता येणार नाही आपल्याला. जेव्हा नक्की कोरोना संपेल त्यानंतर नक्की पुन्हा कधीतरी येऊ इथे आणि पूर्ण शाळेतला परिसर आहे तो आपण टिपू ह्या ब्लॉगमध्ये. मागे इथे कबड्डीचे सामने होतात क्लबचे वगैरे, शाळेअंतर्गत वगैरे. आणि ही तुम्ही पाहू शकता ही शाळा आहे. तर तुम्ही आता पाहिलं ती शाळा होती मालगुंड गावातील महाविद्यालय आणि शाळा. आपल्याला आतमध्ये जाता येता नाही आलं, पण नंतर कधीतरी पुन्हा जाऊ, पुन्हा ब्लॉग करू, तेव्हा पुन्हा येऊन टिपू इथला आतला परिसर. आणि आता आपण चाललो आहोत बाजारपेठेतून जाणार आहोत आपण माहीत मालगुंड गावची जी प्राचीन मंदिर आहे ती पाहायला. ओंकारेश्वर मंदिर, सोमेश्वर मंदिर आणि राम मंदिर. तर मंडळी आता आम्ही पोचलो आहोत राम मंदिराजवळ. हे पुरातन असं राम मंदिर आहे मालगुंड गावातील. तर आता आतमध्ये जाऊन आपण पाहणार आहोत की कोणकोणते देव इथे बसलेले आहेत आणि माहिती घेणार आहोत थोडीफार. तर मित्रांनो आतमध्ये आल्यानंतर सुरुवातीला इथे श्री लक्ष्मी केशव मंदिर लागतं आपल्याला, समोर पाहू शकता तुम्ही. ही आहे लक्ष्मी केशव यांची मूर्ती, श्री लक्ष्मी केशव मंदिर आहे. आणि त्यानंतर आपण पुढे आल्यानंतर एक हा सभागृह आहे, पुढे सभामंडप असा आहे. तर मित्रांनो मंडळी हा सभागृह आहे आणि समोर तुम्ही पाहू शकता की हे श्री रामेश्वर मंदिराचं देवस्थान आहे. ते आतमध्ये मंदिरात आतम आतमध्ये आपल्या प्रवेश नाही आहे, आपण बाहेरूनच टेक घेतो आहे. तर हे मंडळी श्री रामेश्वर मंदिर आहे. आणि इकडे पुढे आल्यावरती उजव्या बाजूला रामाचं मंदिर आहे. सध्या कोरोनामुळे सर्वत्रच बंदच आहे सर्व, त्यामुळे गाभाऱ्यात प्रवेश नाही आहे. तर हे समोर तुम्ही पाहू शकता हे श्रीरामाचं मंदिर आहे. रामनवमीला जे वर वर्षभरातून एकदा रामनवमी येते, त्या रामनवमीला इथे मोठा उत्सव असतो. आणि इकडे पाहू शकता ह्या बाजूला हनुमानाचं मंदिर आहे. तर असं हे पुरातन असं राम मंदिर आहे. समोर असा सभागृह आहे, स्टेज आहे इथे. आणि ह्या बाजूला इकडे इथेही देव आहे. आजूबाजूचा परिसरही बघण्याजोगा आहे. बाहेर पा बाहेर बघितलं तर सर्वत्र मळे आहेत आजूबाजूला चौफेर असे. आणि हे इथे दीपस्तंभ आहे, तुळस आहे. जेव्हा रामनवमीचा उत्सव असतो तेव्हा इथे मंदिराजवळ जी रोषणाई करतात, रंगरंगोटी करतात, तेव्हा मंदिर बघण्याजोगं असतं. खूप छान वाटतं तेव्हा उत्सवात मंदिर.
तर मंडळी हे असं आहे आपलं मालगुंड गावातील राम मंदिर, पुरातन काळातील प्राचीन असं राम मंदिर आहे. आणि आता पुढे गेल्यावर आपल्याला ओंकारेश्वर मंदिर पण पाहायला मिळणार आहे. सागर, सोमेश्वर आणि ओंकारेश्वर बरं, तर आता सोमेश्वर मंदिराजवळ जाऊ आणि त्यानंतर आपण ओंकारेश्वर मंदिराजवळ जाणार आहोत.
नंतर सोमेश्वर, त्याच्यानंतर.
सोमेश्वर मंदिराजवळ मालगुंड गावातील हे एक प्राचीन काळातील मंदिर आहे. आता तर मंडळी ही आहे बॅक साईड जिथून आपण आलो आहे, म्हणजे मागची बाजू आहे, मागच्या बाजूने आपण प्रवेश केला आहे. आणि ही आहे उजवी बाजू आणि समोरच आल्यानंतर उजव्या बाजूला एक पिंपल वृक्ष असं आहे. आणि आता आपण पुढे जाऊया. मंडळी पुढच्या बाजूला आल्यानंतर हा दीपस्तंभ आहे. प्राचीन काळातील हे दीपस्तंभ आहेत. खूप जुनं असं मंदिर आहे हे सोमेश्वर, स्वयंभू सोमेश्वर मंदिर आहे. आणि सोमेश्वर हे अर्थातच शंकराचं रूप आहे. आणि आता आपण गाभाऱ्यात जाता येणार नाही, पण आपण आतमध्ये जाऊया आणि गाभाऱ्यापर्यंत जाऊन देवाचं दर्शन घेऊया. तर मंडळी हा आहे सोमेश्वर मंदिराचा गाभारा आणि तुम्ही समोर पाहू शकता सोमेश्वराचं रूप आहे बसलेलं आणि बाहेर नंदी आहे आणि समोर श्री गणेशाची मूर्ती आहे. तर असा हा गाभारा आहे सोमेश्वर मंदिराचा. सध्या लॉकडाऊनमुळे सर्वच मंदिरं बंद आहेत, त्यामुळे गाभाऱ्यात आपल्याला प्रवेश मिळणार नाही. आणि ह्या जुन्या काळातील मंदिरांची रचना, त्यांचं बांधकाम तुम्ही पाहू शकता. कौलारू असं आहे. कोकणातील ही मंदिरं ही अशीच असतात, कौलारू, वाशे आणि रिपा. सुंदर अशी रचना आहे. तुम्ही पाहू शकता ही पुरातन काळातील रचना. आता थोडं वाळवी लागली याला, पण हे पुरातन काळातील जेव्हा मंदिर बांधलं आहे तेव्हाच ही रचना आहे, तेव्हाच हे बांधकाम आहे. सर्व मस्त असं बांधकाम आहे. हे असं हे सोमेश्वराचं मंदिर आहे, स्वयंभू सोमेश्वराचं मंदिर, ज्या आठवड्यातून एकदा इथे भक्त येतात सोमवारचे आणि सोमवारचं आवर्जून दर्शन घेतात मालगुंड गावामध्ये. आणि सो मागे तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा निसर्ग आहे, मळा आहे आणि मळ्यामध्ये म्हैशी तुम्ही बघू शकता, म्हैशी जातात आणि हा पूर्ण मळा आहे ज्या मळ्यामध्ये भात शेती आहे, इथे भात शेती केली जाते आणि सुंदर असा नजारा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि नंतर आपल्याला ह्या बाजूला जायचं आहे. ह्या बाजूला ओंकारेश्वर मंदिर आहे, तुम्हाला ते दिसत असेल, पिवळ्या कलरमध्ये कलर्स दिसतोय तुम्हाला, पिवळ्या आणि सफेद कलरमध्ये. तिकडे आपल्याला जायचं ते ओंकारेश्वर मंदिर आहे, तर आता इथून आपल्याला तिथेच जायचं आहे. तर मंडळी आता सोमेश्वर देवाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण चाललो आहोत ओंकारेश्वर देवस्थान आहे इथे, ओंकारेश्वर मंदिर आहे इथे, ते पाहायला. आता इथूनच दोन मिनिटावरती ते मंदिर आहे, तर आता ते जाऊन पाहूया आणि त्याही देवाचं आपण दर्शन. तर मित्रांनो आता आपण पोहोचलो आहोत ओंकारेश्वर मंदिराजवळ. हा ओंकारेश्वर मंदिराभोवतालचा परिसर आहे आणि आता तुम्ही पाहू शकता छान अशी रंगरंगोटी केलेली आहे मंदिराला. आता आपण आतमध्ये जाऊया, आधी आजूबाजूचा परिसर पाहूया आणि त्यानंतर आतमध्ये जाऊन देवाचं दर्शन घेऊया. सध्या पाऊस पडला आहे आणि सर्वत्र हिरवळ आहे, गवत वगैरे आहे. आणि इथेही विहीर आहे मंदिराच्या बाजूला, पाण्याची सोय म्हणून विहीर आहे इथे. आणि हा दीपस्तंभ आहे, तुम्ही पाहू शकता समोर आपल्या. तर मंडळी श्री ओंकारेश्वर मंदिर म्हणून ह्याची ख्याती आहे मालगुंड गावामध्ये. आणि आजूबाजूचा परिसर खूप छान असा आहे, सुंदर असा आहे. बाजूला तुम्ही विहीर बघू शकता एका बाजूला, आणि आपल्या मागे इकडे वडाचं झाड आहे. आणि हे प्रवेशद्वार आहे, आपण आलो ते मागचं द्वार होतं आणि हे पुढील पुढचं द्वार आहे. पुढच्या द्वारातून आपण प्रवेश करतो. आणि इकडे हे दीपस्तंभ आहे, मस्त असं बांधलं आहे, जीर्णोद्धार झाला आहे ह्या मंदिराचा. इथे पाटीही लावले आहे. तर मंडळी एका बाजूला उजव्या बाजूला तुळस आहे आणि दीपस्तंभ होता मागे. आणि ह्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे, दोन हजार सात साली या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे आणि खूप छान असं रंगरंगोटी केलं आहे, खूप छान मंदिर बांधलं आहे. आणि तुम्ही मागे पाहू शकता एका बाजूला की इथेही एक देवीचं मंदिर आहे. तर आपण पुढे जाऊन पाहूया की कोणतं मंदिर आहे ते. तर मंडळी ही विश्वजननी श्री मुसळादेवी मंदिर आहे, खूप छान असं मंदिर आहे. देवळात येऊन देवाचं दर्शन भेटत नाही आहे सध्या, कोरोनामुळे सर्वत्रच सर्वच काही ज्या गर्दी जिथे गर्दी होतील अशी ठिकाणं बंद ठेवली आहेत, त्यामध्ये मंदिरांचाही समावेश आहे, त्यामुळे मंदिरही बंद आहे.
हे होतं ओंकारेश देवाचं मंदिर. पण आपण आतमध्ये आलो, आजूबाजूचा परिसर पाहिला, पण आतमध्ये एक मंदिर बंद आहे. तर आपण देवळात येतो आणि देवाचं दर्शन होत नाही, कारण कोरोनामुळे सर्व मंदिरं बंद आहेत. ज्या ठिकाणी गर्दी होते अशा ठिकाणी बंद ठेवले, त्यामध्ये मंदिरांचाही समावेश येतो. त्यामुळे अजूनही मंदिरं भक्तांसाठी, भाविकांसाठी खुली नाही केली आहेत सरकारने, अजूनही ती बंदच आहेत. पण आपण आता ज्या ज्या मंदिरांमध्ये गेलो त्या त्या मंदिरांमध्ये आजूबाजूचा परिसर आणि मंदिरं एवढीच आपण टिपलेले आहेत आपल्या ब्लॉगमध्ये.
आतापर्यंत तुम्ही पाहिलं कवी केशवसुत यांचं जन्मस्थान मालगुंड गावातील आणि त्यांच्या कविता, ज्या कवितांमुळे आज कवी केशवसुत यांचं आणि आपल्या मालगुंड गावाचं नाव कायमचंच इतिहासात सुवर्ण अक्षराने नोंदवलं गेलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही पाहिलात प्राचीन देवस्थानं, रामाचं देऊळ, सोमदेवाचं देऊळ आणि ओंकारेश्वर देवाचं देऊळ, अशी तीनही देवस्थानं तुम्ही पाहिलात. आणि त्याचबरोबर मालगुंड गावातील बाजारपेठेत असलेलं आपलं महाविद्यालय बलिराम परकर महाविद्यालय, अशा काही गोष्टी तुम्ही पाहिलात आत्तापर्यंत. आणि अजूनही बरंच काही मालगुंड गावात आहे बघण्यासारखं, जसं की मालगुंड बीच, मालगुंड गावातील सौंदर्य आणि त्याचबरोबर मालगुंड गावातील ग्रामदेवतेचं मंदिर, अशा बऱ्याच गोष्टी पाहण्यासारख्या आहेत मालगुंड गावात. पण मंडळी मित्रांनो, हा व्हिडिओ बराच मोठा होतोय, त्यामुळे मी एक निर्णय घेतला आहे दोन पार्टमध्ये, म्हणजे दोन भागांमध्ये हा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. सो आतापर्यंत पाहिलेलं तुम्ही हे भाग एकमध्ये असणार आहे आणि पुढील जे मालगुंड गावाचा बीच आहे, ग्रामदेवतेचं मंदिर आहे आणि त्याचबरोबर आजूबाजूचा जो निसर्ग आहे, सौंदर्य आहे मालगुंड गावचं, तेही मी तुम्ही तुम्हाला दुसऱ्या भागमध्ये दाखवणार आहे. सो मंडळी, आत्तापर्यंतचं मालगुंड गाव तुम्हाला कसं वाटलं आणि जर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा भरपूर व्हिडिओ आणि आमचं कोकणी बाणा हे YouTube channel, Marathi YouTube channel नक्कीच सबस्क्राईब करा. पुढचे व्हिडिओज बघण्यासाठी, नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि आम्हाला भरपूर प्रतिसाद द्या.